जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रणालीसाठी. आपण डोंबिवलीकर आहोत ना, जीवापासून स्वागत आहे आपलं आज या सोहळ्याप्रसंगी. खूप छान. त्या स्टेजवरती मान सन्मान राखला जातोय आणि खाली कमेंट्स येते की साडी छान आहे, कलर पण हात वरती करून सगळ्यांनी. दादा बाहेरची भारत माता की, भारत माता की. आपल्या जोरदार टाळ्या वाजल्या तर खूप आनंद होईल अजून. खूप प्रसंगी शुभेच्छा द्यायच्या. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आयुक्त जाखड मॅडम.
भाषण केलंय. परत इथे जमलेल्या ज्या सर्व महिला त्यांना मी दोन गोष्टी सांगू इच्छिते. पहिलं तर तुम्ही सगळेजण खूप छान दिसतायत आणि एक खूप चांगलं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे तुमच्यामुळे. सगळ्यांना प्रजासत्ताक दिवसाचा खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि हळदी कुंकुमाचा कार्यक्रमाचा पण खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
होता आता पण आहे आणि कल्याणकरांच्या विविध कार्यक्रमांमध्ये होस्टिंग करतात, निवेदन करतात. निवेदकासाठी ही खूप मोठी पर्वणी असते. जरा जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्याच्यासाठी. बाबा welcome, मनपूर्वक स्वागत आहे तुझं.
प्रेमाने सगळे जमलेले आहेत सगळे, मग राजेश दादांच्या वरती असेल, डोंबिवलीकरांच्या वरती असेल, आणि आजचा दिवस तर इतका पवित्र पावन दिवस आहे. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गालावर कळी डोळ्यात धुंदी, ओठावर फुले लाली गुलाबाची, कधी कुठे कसं तुला सांग भेटू, वाट पाहतो मी एका, नको दूर तू ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग मला दे. कधी कुठे कसा तुला सांग भेटू वाट पाहतो मी एका इशाऱ्याची, जाऊ नको दूर तू अशी ये समोर तू, माझा रंग तू ये तुझा रंग मला दे. I love you, I love you. रे म ब म ब नि नि सा सा रे म रे म प म प नि प नि सा सा रे म प नि सा प नि सा रे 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 सा रे सा दा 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 रे सा दा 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 रे सा दा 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 प म प प दा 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 रे सा दा दा सा रे सा रे सा रे ध रे ध प ध प म प म ग सा रे सा रे सा रे ध रे ध प ध प म प म ग ग म प ध नि ध प म ग म प ध नि ग म प ध नि ध प म ग म प ध नि म प ध नि ध नि ध प म प ध नि सा नि सा ध नि प ध म प ग सा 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 रे नि सा ध नि प ध म प ग ग म रे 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 सा दा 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 रे सा दा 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 रे सा दा दा रे सा दा दा. वाढवा वाढवा, क्या बात है, एक साथ सगळे. ग म प ध नि ध प म ग म प ध नि ध प म ग म प ध नि ध नि प म प ग म प ध नि ध नि ध नि ध नि प ध म प ग म रे ध नि ध ध नि ध रे ग रे ध रे ग म प म ग म प ध नि ध प ध नि ध नि ध रे ग रे ध नि ध नि प ध म प ग म रे ध नि ध ध ध नि ध नि प ध म प ग म रे ध नि ध. यवा. हे आई भवानी तुझ्या कृपेनं हे तारसी भक्ताला, हे अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, हे आज कृपा करी माझ्यावरी, हे आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, हे आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, हे आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी.
गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला ग आवडी, वाजवी तो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली हे आली, धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई, नाव तुझे घेता आज आम्हावरी संकट भारी, हे धावत ये लवकरी, आज कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी, आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. मी एकेका देवीचं नाव घेईन सगळ्यांनी. रेणुका देवीचा, चतुशृंगीचा, सप्तशृंगीचा, माया देवी भवानी आईचा, काळूबाईचा, यलुआईचा, अंबाबाईचा, महालक्ष्मीचा, रेणुका देवीचा. उध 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 उध.
माणसांचा घोळका, समाजाच्या प्रत्येक हितासाठी कार्यरत राहणाऱ्या विद्यार्थ्यांपासून आपले डोंबिवलीचे वादक सचिन घाग, या महाराष्ट्रात सुप्रसिद्ध ढोलकी वादक, जोरदार टाळ्या वाजवू आपण त्यांच्यासाठी. क्या बात आहे, हा तोरा गाजला पाहिजे.
अरे शिट्ट्या वाजल्या पाहिजेत रे, अरे शिट्ट्या वाजल्या पाहिजेत. आहा.
कारभारी तुम्हाला होऊ द्या तुम्हाला, कारभारी तुम्हाला होऊ द्या तुम्हाला, होऊ द्या तुम्हाला, अंग भिजलं घामान, होऊ द्या तुम्हाला, अंग भिजलं घामान, कारभारी तुम्हाला होऊ द्या तुम्हाला, होऊ द्या तुम्हाला, अंग भिजलं घामान, होऊ द्या तुम्हाला, अंग भिजलं घामान.
आता कशाला करता तुम्ही होईत की नाही? आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही होईत की काय? आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझ्या पाठीची मोडली, पाठीची मोडली, पाठीची मोडली, मोडली कमान, आग भिजलं कमान, मोडली कमान, आग भिजलं.
कारभारी हे दमान, उद्या दमान, होऊ द्या भिजल, होऊ द्या दमान. जरा टाळ्या होत्या तर डोंबिवलीकर थोडे कंजूस वाटत. होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, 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 अंग भिजल घामान, अंग भिजल घामान, अंग भिजल घामान, अंग भिजल घामान.
दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर हो लाल मेरी पत रखियो भला झूले लालन हो लाल मेरी पत रखियो भला झूले लालन सिंधड़ी दा सेवण दास की शाबाश कलंदर दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर हो लाल मेरी हो लाल मेरी. चार चराग तेरे पूर्ण हमेशा, चार चराग तेरे पूर्ण हमेशा, पंजवा बारण आया बला झूले लालन हो पंजवा बारण, पंजवा बारण आया बला झूले लालन सिंधड़ी दा सेवण दास की शाबाश दमादम मस्त कलंदर अली दा पहला नंबर दमादम मस्त कलंदर.